माझा प्रभाग संघ खूप तसं मोठा आहे. आमच्यामध्ये 614 गट आहेत, 21 ग्रामपंचायत जोडलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्हाला CIF असेल, RF असेल, परत त्याच्याबरोबर PGचे निधी आम्हाला भरपूर आलेले आहेत, परत RF आलेला आहे आमच्या प्रत्येक गटांना. आणि हे सगळे जे निधी येतात ह्यामधून आमच्या ज्या प्रभागातल्या ज्या महिला आहेत त्यांना खरंच खूप स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ही उमेद मिळालेली आहे उमेद अभियानामधून. त्यासाठी मी तुमचं खूप म्हणजे आभार मानते त्यासाठी की प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आम्ही काहीतरी केलं पाहिजे, आमचं स्वतःचं काहीतरी झालं पाहिजे. तर ह्या उमेद अभियानाने प्रत्येक महिलेला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची एक उमेद दिलेली आहे आणि विविध खूप सारे निधी दिलेले आहेत.
तुम्ही आपल्या माईकवर नाही.
त्यामुळे महिला छोटे छोटे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. जसं की PMFMEचे कर्ज आहेत, त्याच्यामध्ये महिला छोटे म्हणजे घरगुती व्यवसाय असतील, कुरडई पापडी असेल, मसाले असतील, मसाले बनवणे, केक बनवणे, असं अन्न प्रक्रियेच्या माझ्या विभागामध्ये खूप सारे कामं चालू आहेत. त्याचबरोबर RCTचे प्रशिक्षण होतात, तर त्या प्रशिक्षणासाठी आपल्याला जे बाहेर खूप पैसे देऊन आपल्याला ही प्रशिक्षण घ्यावी लागतात, तर ही सगळी प्रशिक्षणं माझ्या महिलांना खूप म्हणजे अगदी म्हणजे फ्रीमध्ये ही प्रशिक्षण मिळत आहेत. त्यामुळे महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळत आहे. त्याचबरोबर माझ्या जे बँक आता आपण म्हणतो बँक लोन जे आहे, पूर्वी आपल्याला बँकेमध्ये महिलांना कोणी म्हणजे मी तर नेहमी म्हणत असते की महिला ज्या आहेत जॉब करत होत्या किंवा स्वतःचे छोटे मोठे व्यवसाय करत होत्या, पण बँका त्यांना लोनसाठी उभं करत नव्हत्या. पण आता उमेद अभियानामध्ये जोडल्या गेल्यामुळे ह्या प्रत्येक महिलेला बँक आता घरी येतात की जर तुम्ही अभियानामध्ये जोडले तर आमचे कर्ज घ्या. आणि माझा जो प्रभाग आहे त्यामध्ये ह्या वेळेस 8 ते 9 कोटींचं कर्ज झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमचा एकही गट NPA मध्ये नाहीये.
माझे नाव मैना श्रावण कांबळे आहे. मी पुणे जिल्ह्यातून कोलवडे येथील रहिवासी आहे. कालच मला mazi ladki bahin या योजनेचा लाभ भेटलेला आहे. तरी हा लाभ जुलै आणि ऑगस्ट असा 2 महिन्याचा 3000 रुपये माझ्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्याबद्दल मी पुणे राज्य प्रशासन व राज्य सरकार यांची मनपूर्वक आभारी आहे. तसेच आत्ताच काही क्षणापूर्वी मुख्यमंत्री साहेबांशी आमची VCद्वारे संवाद साधला आहे आणि प्रत्यक्ष मुख्यमंत्री साहेबांशी बोलणे हे मला वाटलं नव्हतं की असं होईल म्हणून, परत ते झालेलं आहे. त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. तसेच जे हे पैसे त्यांनी दिलेले आहेत भाऊबीज सॉरी, रक्षाबंधन आणखीन 3-4 दिवसावर आहे, तोपर्यंतच आमच्या भावानी लाडक्या बहिणीसाठी भावाने दिलेले आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
नमस्कार, माझे नाव पल्लवी रमेश हराळे आहे व मी मावळ येथे राहणारी आहे. मावळ वडगाव येथे राहणारी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत कालच माझ्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत व त्याचा मला खूप आनंद झालेला आहे. आजच माझे मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉलवरती बोलणं झालेलं आहे व त्यांनी विचारलेले की तुम्ही ह्या 3000चं काय करणार आहे? तर मी त्यांना सांगितलं की मी ह्या 3000मध्ये माझी सिलाई मशीन घेणार आहे व त्याच्यामधून मी माझं घराचं म्हटलं थोडंसं पूर्ण थोडंसं सुधारणा करणार आहे घरची थोडीशी, म्हणजे पैसे वगैरे देण्यास मिस्टरांना वगैरे मदत करणार आहे. व हे मुख्यमंत्री साहेबांनी असं मला विचारले की त्या पैशाचं काय करणार आहे, याचा मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. कारण असं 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 अशी मुख्यमंत्र्यांशी असं बोलणं होत नाही, ते माझ्याशी बोलले त्याचं विचार करण्यापलीकडलं मला आनंद झालेला आहे. व मराठे अंगणवाडी सेविका संगीता अरुण मराठे यांनी मला फॉर्म भरण्यास खूप म्हणजे खूप मदत केलेली आहे. कुठं काय भरायचं, कुठं काय लिहायचं हे सांगण्यात करण्यात मला खूप मदत केलेली आहे, व जिल्हा प्रशासनाकडूनही मला खूप म्हणजे खूप प्रोत्साहन मिळालेलं आहे व मी त्यांचे खूप आभारी मानते.
नमस्कार, माझं नाव साक्षी लक्ष्मीकांत सुरेशे. पुण्यामधली मी पहिली लाभार्थी आहे जिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सगळ्यात सुरुवातीला पहिला मान मला मिळालेला आहे. तर याबद्दल तर मी आनंदी आहेच आणि मला सगळ्यात सुरुवातीला सगळ्यांना धन्यवाद म्हणायचे ते म्हणजे माझे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पुणे जिल्हा परिषद, ज्यांनी ही जे योजना आहे ही चालू ठेवली. आणि मी मावळ जिल्ह्यामधली, मी मावळ तालुक्यामधली आहे. मावळ तालुक्यामध्ये जे आमचे माजी आमदार आहेत सुनील अण्णा शेळके यांनी खूप ठिकाणी कॅम्प वगैरे करून ह्या फॉर्मचा वाटप केलेला आहे, ज्या फॉर्ममधून आम्ही हे फॉर्म भरलेत. आणि हे फॉर्म भरण्यासाठी आम्हाला अंगणवाडीच्या सेविका आहेत तनुजा मराठे मॅडम यांनी खूप मदत केली हा फॉर्म वगैरे भरण्यासाठी. आणि आत्ता आम्ही पुणे जिल्ह्याच्या याच्यामध्ये आहे, भवनमध्ये आहे, जिथे आमचा आत्ता व्हिडिओ कॉल झाला मुख्यमंत्र्यांशी. त्यांच्याशी बोलून मला एवढे, त्यांनी मला विचारलं की तुम्ही या 3000 रुपयाचा कसा उपयोग करणार. तर या 3000 रुपयाचा उपयोग मी असा करेल की मी आता MBA pass out आहे यावर्षी, तर मला या 3000 रुपयामध्ये जर्मन लँग्वेज शिकायची आहे. मला माझी इच्छा आहे की मी जर्मन लँग्वेज शिकावी, ज्याने माझ्या करिअरमध्ये थोडीशी ॲडव्हान्समेंट मिळेल. आणि मुख्यमंत्रीजी एकनाथ शिंदे यांनी मला म्हणजे अभिनंदन केलं आहे की माझ्या या डिसिजनला त्यांनी वाव केली आहे की तुम्ही खरंच आयुष्यात पुढे जा आणि या जे त्यांनी आम्हाला पैसे पाठवलेले त्याचा आम्हाला खरंच उपयोग होईल. तर मला सगळ्यांना धन्यवाद करायचं आहे.
पुणे जिल्हा अधिकारी, पुणे पूर्ण ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला, ही योजना ज्यांनी अंमलात आणली, त्या सगळ्या लोकांना मला मनापासून धन्यवाद करायचा आहे.